बघा, 68 आणि 92 यांचा मसावी 4 आहे, तर लसावी किती सर? मित्रांनो, लसावी आणि मसावी काढण्यासाठी दिलेल्या ह्या ज्या काही दोन संख्या असतात त्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. ओके, लसावी आणि मसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. एवढं विधान पक्क पाठ करा. आता इथं दोन संख्या अर्थात 68 पहिली आणि 92 दुसरी. इथं मसावी दिलेला आहे 4, इथं मसावीच्या ठिकाणी 4 लिहू. याचा अर्थ 68 गुणिला 92 बराबर 4 गुणिला हा लसावी. आता 68 गुणिला 92 ह्या पदाकडे येताना हे 4 भागीला मांडावे लागतात, लसावी सोबत गुणिला असलेले. ओके, हा भाग द्या. 4 1 4 सर, उरले 2, झाले 28 आणि 4 7 28, म्हणजे आता 17 आणि 92चा गुणाकार, 17 आणि 92 बराबर आता लसावी. हा गुणाकार लेकरांनो 1564 बराबर लसावी. ओके, 68 92 यांचा मसावी 4 तर लसावी 1564 हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.